नमस्कार. साडेआठच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या कार्यपद्धतीचं सुसूत्रीकरण करण्यासाठी पंतप्रधानांनी केली कृती दलाची स्थापना. इशरत जहा प्रकरणी पी चिदंबरम यांनी प्रतिज्ञापत्रात बदल केल्याच्या खुलाशावरून भाजपाची काँग्रेसवर जोरदार टीका, उच्चस्तरीय चौकशीची मागणी. जवाहरलाल नेहरू विद्यापीठातल्या उमर खलीद आणि अनिर्बान भट्टाचार्य या दोन विद्यार्थ्यांना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी. देशद्रोहाच्या आरोपाखाली अटकेत असलेल्या कन्हैया कुमारच्या जामिनावर दिल्ली उच्च न्यायालयात आज होणार सुनावणी. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात अवकाळी पावसामुळे सहा जणांचा मृत्यू, अनेक जनावरं दगावली, शेतीचं मोठं नुकसान, गारपिटीचं सत्र सुरूच. आणि वीस षटकांच्या आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत भारताची श्रीलंकेवर पाच गडी राखून मात, अंतिम फेरीत प्रवेश. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या कार्यपद्धतीचं सुसूत्रीकरण करण्यासाठी आणि त्यांचा जास्तीत जास्त उपयोग करून घेण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एका कृती दलाची स्थापना केली आहे. पाच सदस्यांच्या या कृती दलाचं नेतृत्व कार्मिक आणि प्रशिक्षण विभागाचे अतिरिक्त सचिव राजीव कुमार करणार आहेत. हे कृती दल पुढच्या महिन्यात आपला अहवाल सादर करेल अशी माहिती कार्मिक विभागाचे राज्यमंत्री जितेंद्र सिंह यांनी दिली आहे. सुशासनासाठी कर्मचाऱ्यांच्या कामात सुसूत्रता आवश्यक आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कमाल प्रशासन आणि किमान सरकार या घोषणेला अनुसरून हा निर्णय घेण्यात आला असं जितेंद्र सिंह यांनी सांगितलं. केंद्रीय कामगार मंत्री बंडारू दत्तात्रय यांच्या विरोधात शेरेबाजी केल्याबद्दल भाजपानं काँग्रेसचे नेते ज्योतिरादित्य सिंधिया यांच्या विरोधात संसदेत हक्कभंग प्रस्ताव दाखल केला आहे. तर काँग्रेस आणि इतर विरोधी पक्षांनी केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री स्मृती इराणी यांच्या विरोधात हक्कभंगाच्या नोटिसा दाखल केल्या आहेत. हैदराबाद विद्यापीठातला विद्यार्थी रोहित वेमुला याच्या आत्महत्या प्रकरणात दत्तात्रय यांना गोवण्याचा प्रयत्न सिंधिया करत असल्याचा आरोप भाजपा सदस्यांनी केलाय. तर स्मृती इराणी संसदेच्या दोन्ही सभागृहांची दिशाभूल करत असल्याचा काँग्रेस आणि इतर विरोधी पक्षांचा आरोप आहे. इशरत जहा प्रकरणातल्या प्रतिज्ञापत्रात संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारच्या काळात तत्कालीन केंद्रीय गृहमंत्री पी चिदंबरम यांच्या सूचनेवरून बदल केल्याच्या खुलाशासंदर्भात भाजपानं काँग्रेसवर जोरदार टीका केली आहे. देशाच्या सुरक्षेशी काँग्रेसनं तडजोड केल्याचा आरोप भाजपानं केला आहे. काँग्रेस पक्षश्रेष्ठींच्या इशाऱ्यावर चिदंबरम काम करत होते असं सांगत केंद्रीय मंत्री रविशंकर प्रसाद यांनी या प्रकरणाच्या सखोल चौकशीची मागणी केली आहे. पी चिदंबरम यांनी या प्रकरणात घेतलेली भूमिका स्पष्ट झाली पाहिजे असं प्रसाद यांनी सांगितलं.
गेल्या दोन दिवसांपासून राज्यातल्या विविध ठिकाणी अवकाळी पाऊस, गारपीट आणि वादळामुळे सुमारे पंचावन्न जनावरं आणि वीज पडून सहा व्यक्तींचा मृत्यू झाला असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. केंद्र शासनाच्या धोरणानुसार तेहतीस टक्के नुकसान झाल्यास मदत देण्यात येते, त्यानुसार येत्या आठ दिवसात मदत देण्यात येईल अशी माहिती महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी दिली आहे. मंत्रालयात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. या कालावधीत झालेल्या नुकसानीचे पंचनामे तातडीनं करण्याच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आल्या असल्याचंही त्यांनी सांगितलं. राज्यातल्या नुकसानीची माहिती देताना खडसे यांनी सांगितलं की नांदेड जिल्ह्यात बारा जनावरं आणि एका व्यक्तीचा मृत्यू झाला आहे. बीड जिल्ह्यात दोन, लातूर जिल्ह्यात एक तसंच उस्मानाबाद जिल्ह्यात सात जनावरांचा मृत्यू झाला. भंडारा जिल्ह्यात वीज पडून बावीस शेळ्यांसह म्हशीचं एक रेडकू मृत्युमुखी पडलं. कोरडवाहू क्षेत्रासाठी दोन हेक्टरपर्यंत प्रति हेक्टर सहा हजार रुपये, बागायती क्षेत्रासाठी आणि फळ पिकांसाठी तेरा हजार रुपये प्रति हेक्टर, बहुवार्षिक फळ पिकांसाठी अठरा हजार रुपये प्रति हेक्टर मदत देण्यात येणार असल्याचं खडसे यांनी स्पष्ट केलं. वीज निर्मितीसाठी लागणारा कोळसा धुण्यासाठी महाजेनको आणि वेकोली संयुक्तपणे चार कोल वॉशरी महाराष्ट्रात तयार करणार असून लवकरच त्याची प्रक्रिया सुरू होईल. ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मुंबईत ही माहिती दिली. दीड वर्षात या वॉशरी तयार होतील असं सांगून ते म्हणाले की वेकोलीचा कोळसा घेतला तर महाजेनकोला दरवर्षी चारशे एकवीस कोटी रुपयांचा फायदा होईल. विदर्भातल्या वीज निर्मिती प्रकल्पांना लागणारा संपूर्ण कोळसा वेकोली पुरवायला तयार आहे अशी माहिती वेकोलीच्या व्यवस्थापकीय संचालकांनी यावेळी दिली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंती वर्षाचं औचित्य साधून पाली त्रिपिटकचं मराठी भाषांतर करण्यात येईल अशी घोषणा सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांनी केली आहे. या कामासाठी समिती स्थापन करण्याचे निर्देश त्यांनी मुंबईत एका बैठकीत दिले. गौतम बुद्धांच्या शिकवणुकीवर सखोल संशोधन होण्यासाठी पाली ग्रंथाचं मराठी भाषांतर होणं आणि लोप पावत असलेला साहित्यिक आणि सांस्कृतिक वारसा भारतात पुन्हा प्रस्थापित करणं आवश्यक आहे असं बडोले यांनी यावेळी सांगितलं. शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी शासकीय पातळीवरही अनेक प्रयत्न सुरू आहेत. या प्रयत्नांचा एक भाग म्हणून यवतमाळ जिल्ह्यातही बळीराजा चेतना अभियान हाती घेण्यात आलं आहे. त्याविषयीचा हा वृत्तांत.
एक चित्र शंभर शब्दांचं काम करतं असं म्हणतात. यवतमाळ जिल्ह्यात बळीराजा चेतना अभियानांतर्गत आत्महत्या करण्यापासून शेतकऱ्यांना परावृत्त करण्यासाठी आयोजित स्पर्धेतली चित्र ही उक्ती सार्थ ठरवतात. जिल्ह्यातले अनेक चित्रकार आणि विद्यार्थी या अभिनव उपक्रमात सहभागी होण्यासाठी सरसावले आणि बघता बघता जिल्हाधिकारी कार्यालयाची सुरक्षा भिंत बोलकी झाली.
सुमारे तीस शाळांमधले विद्यार्थी या स्पर्धेमध्ये सहभागी झाले. सुमारे तीनशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आणि जवळजवळ पंचवीस ते तीस हौशी चित्रकार देखील सहभागी झाले.
विषयाला साजेशी चित्र आणि चित्रांना साजेशा ओळींनी या समस्येच्या गाभ्यालाच हात घातल्याचं दिसून आलं. पालकमंत्री संजय राठोड यांनी या उपक्रमाचं कौतुक केलं आहे. चित्र आणि शब्दांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आत्महत्या करण्यापासून रोखण्याचा हा उपक्रम खरोखरच अभिनव ठरला आहे.
I P L cricket स्पर्धेचे माजी चेअरमन ललित मोदी यांच्या प्रत्यार्पणाची प्रक्रिया सुरू करण्याची परवानगी मुंबईच्या एका विशेष न्यायालयानं सक्तवसुली संचालनालयाला दिली आहे. ललित मोदी आणि इतरांविरोधात आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी चौकशी प्रक्रिया सुरू आहे. मात्र ललित मोदी इंग्लंडमध्ये असल्यानं त्यांना चौकशीसाठी भारतात आणण्यासाठी प्रत्यार्पणाच्या प्रक्रियेची परवानगी सक्तवसुली संचालनालयानं न्यायालयाकडे मागितली होती. या प्रकरणात संचालनालयानं इंटरपोलकडून रेड कॉर्नर नोटीसही मिळवली आहे. देशद्रोहाच्या आरोपावरून अटकेत असलेला जवाहरलाल नेहरू विद्यापीठाच्या विद्यार्थी संघटनेचा अध्यक्ष कन्हैया कुमार याच्या जामीन अर्जावर आज दिल्ली उच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. या विद्यापीठातल्या एका वादग्रस्त कार्यक्रमात देशविरोधी घोषणा दिल्याचा त्याच्यावर आरोप आहे. दरम्यान जवाहरलाल नेहरू विद्यापीठातल्या उमर खालिद आणि अनिर्बान भट्टाचार्य या दोन विद्यार्थ्यांना दिल्लीच्या न्यायालयानं चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी दिली आहे. या विद्यापीठातल्या एका वादग्रस्त कार्यक्रमासंदर्भात देशद्रोहाच्या आरोपाखाली या दोघांना गेल्या आठवड्यात अटक करण्यात आली होती. सुरुवातीला त्यांना तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. त्यानंतर त्यात आणखी दोन दिवसांची वाढ केल्यावर दिल्ली पोलिसांच्या त्यांचं प्रकरण वर्ग करण्यात आलं. सागरी पर्यटनाबाबत जनजागृती करण्यासाठी रायगड जिल्ह्यातल्या एका शैक्षणिक संस्थेच्या वतीनं मुरुड समुद्र किनाऱ्यावर वाळूचं शिल्प साकारण्यात आलं होतं. समुद्रात पोहताना कोणती काळजी घ्यायला हवी याची माहिती देणारे फलकही लावण्यात आले होते. मुरुड समुद्रात पुण्याच्या इनामदार महाविद्यालयाच्या चौदा विद्यार्थ्यांचा बुडून मृत्यू झाल्याच्या घटनेला एक महिना पूर्ण होत असल्याच्या पार्श्वभूमीवर या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या दुर्घटनेमुळे कोकणातलं सागरी पर्यटन धोक्यात आलेलं नाही, त्यातल्या सौंदर्याचा आस्वाद घ्या, मात्र नियमांचंही पालन करा असा संदेश या उपक्रमातून यावेळी देण्यात आला.
अण्णाभाऊ साठे महामंडळाचं कामकाज लवकरच पूर्ववत सुरू करण्यात येईल अशी माहिती सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांनी मुंबईत दिली. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळातर्फे मातंग समाजातल्या लाभार्थ्यांना फिरत्या भाजी विक्री वाहनांचं वाटप बडोले यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. गेल्या काही काळापासून महामंडळाकडून होणारं कर्जवाटप बंद होतं, मात्र महामंडळाचं काम पूर्ववत करण्याची परवानगी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली असून लवकरच कर्ज पुरवठा सुरळीत होईल असा विश्वास बडोले यांनी यावेळी व्यक्त केला. नक्षलग्रस्त ग्रामीण भागातील लोकांमध्ये कायदेविषयक जनजागृती व्हावी आणि प्रलंबित प्रकरणं मार्गी लागावी यासाठी गोंदियामध्ये फिरत्या लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं आहे. पाच मार्च ते एकतीस मार्च या दरम्यान दरवर्षी फिरत्या लोक अदालतीचं आयोजन करण्यात येतं. यावर्षी जिल्ह्यातल्या आठ तालुक्यातील एकतीस गावांमध्ये हे फिरतं लोक अदालतीचं वाहन जाणार आहे. गोंदिया तालुक्याच्या सावरी गावात या फिरत्या लोक अदालतीच्या वाहनाला जिल्हा सत्र न्यायाधीश गिरटकर यांनी हिरवा झेंडा दाखवला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कारासाठी यापूर्वी लोक शासनाकडे अर्ज करायचे, मात्र ही प्रथा मोडीत काढून समाजातल्या उपेक्षित वर्गाकरता काम करणाऱ्या समाजसेवकांना शोधून हा पुरस्कार देणार असल्याचं सामाजिक न्याय राज्यमंत्री दिलीप कांबळे यांनी सांगितलं. मुंबईत आयोजित एका सोहळ्यात राज्यातल्या विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्यांना दोन हजार सोळा या वर्षाचा महाराष्ट्र आयकॉन पुरस्कार तर always helping and art in fashion या सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा सारिका कदम यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार कांबळे यांच्या हस्ते देऊन गौरवण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. महाराष्ट्र आयकॉन अवॉर्ड दोन हजार सोळाच्या मानकऱ्यांमध्ये उद्योजिका उज्ज्वला हावरे, वीणा वर्ल्ड टूर्सच्या वीणा पाटील, पत्रकारितेसाठी प्रणाली कापसे, नेत्रशल्य विशारद डॉक्टर रागिणी पारेख, गायिका वैशाली माडे, राजकीय क्षेत्रातील ॲडव्होकेट ज्ञानमूर्ती शर्मा, शासकीय सेवेतील माधव झोड, समाजसेवक मंगेश भोसले आणि साहेबराव दळवी यांच्यासह सिनेनाट्य अभिनेता प्रदीप पटवर्धन आणि परिवहन विभागाचे पोलीस महानिरीक्षक फतेसिंह पाटील यांचा समावेश आहे. यावेळी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं सादरीकरण करण्यात आलं. बांगलादेशमध्ये सुरू असलेल्या टी ट्वेंटी आशिया चषक क्रिकेट स्पर्धेमध्ये भारतानं अंतिम फेरीत प्रवेश केला आहे. मिरपूर इथं काल झालेल्या सामन्यात भारतानं विराट कोहलीच्या नाबाद छप्पन्न धावांच्या जोरावर श्रीलंकेवर पाच गडी राखून विजय मिळवला. नाणेफेक जिंकून श्रीलंकेला प्रथम फलंदाजीसाठी आमंत्रित करण्याचा भारतीय कर्णधार धोनीचा निर्णय गोलंदाजांनी योग्य ठरवला. त्यांनी श्रीलंकेला केवळ एकशे अडतीस धावात गुंडाळलं. मात्र विजयासाठी एकशे एकोणचाळीस धावांचं माफक लक्ष्य घेऊन मैदानात उतरलेल्या भारताची सुरुवात खराब झाली. विराट कोहलीनं एक बाजू लावून धरल्यानं भारताला सामन्यावर नियंत्रण ठेवता आलं आणि अखेरच्या षटकात विजय मिळवता आला.
राज्यातल्या अनेक भागात विजेच्या कडकडाटासह वादळी पावसानं हजेरी लावली असून त्यामुळे शेतीचं मोठं नुकसान झालं आहे. या अवकाळी पावसामुळे मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात वीज पडून राज्यात सहा जणांचा मृत्यू झाला असून अनेक जनावरं दगावली आहेत. मराठवाड्यात जालना, औरंगाबाद, परभणी जिल्ह्यात अनेक ठिकाणी जोरदार पावसानं हजेरी लावली. बुलडाणा जिल्ह्यातल्या देऊळघाट इथल्या एका मुलाचा वीज पडून मृत्यू झाला. सांगोला शहरातही विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस झाला. मंगळवेढा परिसरात तसंच नंदुरबार जिल्ह्यातही अनेक भागात जोरदार पावसानं हजेरी लावली. वाशिम, रिसोड, अनसिंग परिसरातही पाऊस झाला आहे. नाशिक जिल्ह्यात जहुळके दिंडोरी, पिंपळगाव बसवंत, निफाड, रुई, धारणगाव, दिंडोरी, चांदवड, सुरगाणा परिसरात जोरदार पाऊस झाला. वीज पडून कळवणला एक मुलगी तर मालेगावात मुलगा ठार झाला. बागलाण परिसरात वीज पडून अनेक जनावरांचा मृत्यू झाला आहे. येत्या छत्तीस तासात गोव्यासह महाराष्ट्रातल्या तुरळक भागात मेघगर्जनेसह गारपीट तसंच वावटळीची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. मध्य महाराष्ट्राच्या तुरळक ठिकाणी गारांसह जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. ही स्थिती आणखी तीन दिवस राहण्याची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या कार्यपद्धतीचं सुसूत्रीकरण करण्यासाठी पंतप्रधानांनी केली कृती दलाची स्थापना. इशरत जहा प्रकरणी पी चिदंबरम यांनी प्रतिज्ञापत्रात बदल केल्याच्या खुलाशावरून भाजपाची काँग्रेसवर जोरदार टीका, उच्चस्तरीय चौकशीची मागणी. जवाहरलाल नेहरू विद्यापीठातल्या उमर खालिद आणि अनिर्बान भट्टाचार्य या दोन विद्यार्थ्यांना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी. देशद्रोहाच्या आरोपाखाली अटकेत असलेल्या कन्हैया कुमारच्या जामिनावर दिल्ली उच्च न्यायालयात आज होणार सुनावणी. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात अवकाळी पावसामुळे सहा जणांचा मृत्यू, अनेक जनावरं दगावली, शेतीचं मोठं नुकसान, गारपिटीचं सत्र सुरूच. आणि वीस षटकांच्या आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत भारताची श्रीलंकेवर पाच गडी राखून मात, अंतिम फेरीत प्रवेश. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.